नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला आहे 7200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली आहे 1300 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7075 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती घनसावंगी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7250 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली आहे 787 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7050 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6950 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल.